नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ दत्तनगरमध्ये एक बंगलो घेऊन आलोय आपल्यासाठी. पूर्णपणे वाडी वस्तीत असणारा हा बंगलो आहे. आपल्या बंगलोपर्यंत आपल्याला दिसतोय डांबरी रस्ता आलेलाच आहे. कुडाळ शहर अगदी आपल्याला इथून 3 किलोमीटर आहे आणि कुडाळचं रेल्वे स्टेशन 2.5 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तर आता आपण बंगलो आणि आधी आजूबाजूचा परिसर बघायला सुरू करणार आहोत. आपल्याला दिसतंय आजूबाजूला झाडांची लागवड केलेलीच आहे. त्यात नारळ, चिकू अशी विविध फळझाडं, फुलझाडं आहेत. तर आपण बघतोय समोरच्या भागात आपल्याला एक चांगलं मोठं अंगण बघायला मिळतंय. पार्किंग पण आपण इथे करू शकतो. आपल्या गेटमधून हा एंट्रन्स आहे पूर्ण आपला. आजूबाजूला झाडं लावण्यासाठी एक चांगली जागा आहेच. तर आपण मेन आता बंगला बघायला सुरू करणारच आहोत, कसा आहे तो. समोरच्या बाजूला तुळशी वृंदावन दिसतंय. तिथून एंट्री केली की आपला जो ग्राउंड फ्लोअर आहे त्याचा एक मोठा व्यवस्थित पॅसेज आपल्याला बघायला मिळतोय. मेन डोअरने आत एंट्री केली की आपल्याला पहिल्यांदा लागतो तो आपला हॉल. हॉलमध्ये पण एक चांगली स्पेस आपल्याला उपलब्ध दिसते आहे. हॉलमधून आपण पुढे आलो की आपल्याला जे दिसतंय ते वॉश बेसिंग आहे. तिथून पुढे आलं की आपलं किचन आपल्याला बघायला मिळतंय. व्यवस्थित एल शेपमध्ये आपल्याला इथे ओटा मिळून जातोय. तसंच सामान ठेवण्यासाठी एक चांगली स्पेस जागा मालकाने इथे केलेलीच आहे. तिथून पुढे आलं की एक आपल्याला छोटीशी रूम बघायला मिळते. स्टोअर रूम सारखाही त्याचा आपण वापर करू शकतो. अगदी वरती सामान ठेवायला लॉफ्ट पण आहेत किचनमध्ये. तर किचन आपण बघितलंय. आता आपली बेडरूम कशी आहे ती बघणार आहोत आपण. तर आपल्याला दिसते ही आपली बेडरूम आहे. इथे पण आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट आहेच. तिथून पुढे आलं की आपली दुसरी बेडरूम आहे. तिथे पण आपल्याला सामान ठेवण्यासाठी कबर्ड आहे. एक व्यवस्थित बेडरूम आपल्याला बघायला मिळते. तर पुढे आपण बघितलं तर आपण स्टेअरकेसने वरच्या फ्लोअरला आलेले आहोत. इथे आपण बघितलं तर आपल्याला पहिला एक सुंदर हॉल लागतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे पण आपल्याला एक चांगली स्पेस उपलब्ध आहे. 2012तलं हे बांधकाम आहे जागा मालकांनी केलेलं. इथे पण आपल्याला समोर दिसेल टॉयलेट बाथरूम आहे, शिवाय वॉश बेसिंग आहे आणि किचन पण एक चांगला प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. पुढे आपल्याला एक बेडरूम लागते. इथे पण पूर्ण व्यवस्थित अशी बेडरूम आहे.
तर आपल्याला दिसेल इथे टॉयलेट बाथरूम आहेच. एक इंडियन टॉयलेट इथे आपल्याला देण्यात आलेला आहे. आणि ही आपली दुसरी बेडरूम आहे, ही पण एक व्यवस्थित केलेली आहे. आपल्याला व्हेंटिलेशनसाठी खिडक्या पण दिसत आहेत, शिवाय सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट पण दिलेला आहेच. तर दत्तनगर हाऊसिंग सोसायटीमधला हा आपला बंगला आपण बघितलाय. साधारण 2200 स्क्वेअर फूटचा बंगला आहे हा आणि 4 गुंठ्याचा आपला NA plot आहे. पूर्ण प्लॉटला आपण बघितलं कंपाऊंड वॉल आहेच. शिवाय या प्लॉटमध्ये 3-4 नारळाची झाडं आहेत, काही आंब्याची कलमं आहेत, बाकी फळझाडं फुलझाडं ह्याच्यात आहेत, चिकू आहे. आपल्याला पूर्ण व्हिडिओ दिसलेलंच आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जे वयोमान आहे ते अगदी 17 ते 18 वर्ष ह्या प्रॉपर्टीला झालेली आहेत. आणि पाण्याची जर सोय म्हणाल तर आपल्याला पाण्याची एक कॉमन विहीर आहे, त्याच्यातून आपल्याला पाणी पुरवठा होतो. तरी दत्तनगर हाऊसिंग सोसायटी आहे, प्रत्येकाला या कॉमन विहिरीतूनच पाण्याचा पुरवठा होतो. आणि जवळची ठिकाणं म्हणजे कुडाळची बाजारपेठ अगदी आपल्याला 15 मिनिटावर आहे, 3 किलोमीटरवरच आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला 2.5 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. कुडाळ मालवण रस्ता अगदी आपल्याला 800 मीटरवर इथून आहे. आणि पूर्ण दत्तनगर सोसायटीमध्ये आपल्याला डांबरी रस्ते उपलब्ध आहेतच. तर फर्स्ट फ्लोअरचं ह्यातलं जे बंगल्यातलं बांधकाम आहे ते 2012 मधलं आहे आणि या प्रॉपर्टीचं एज मी मगाशी म्हटलंच आपल्याला 17 ते 18 वर्षातलं आहेच. तर 4 गुंठ्याचा हा प्लॉट पूर्ण कंपाऊंड वॉल केलेलाच आहे आणि हा 2200 स्क्वेअर फूटचा बंगला, ह्याची जी जागा मालकांनी किंमत केली आहे ती 40 लाख आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे.